नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील 24 तासामध्ये म्हणजेच 1 ऑगस्ट रोजी पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढत असून जबरदस्त मुसळधार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. पुढील 24 तासामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोज व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, पुढील 24 तासामध्ये सकाळचे जर वातावरण बघितले तर विदर्भाच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. विदर्भामध्ये जर बघितले तर नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांच्या गडगडाटासह मध्यम सरींची शक्यता आहे आणि गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा जोर थोडा जास्त देखील बघायला मिळू शकतोय. गडचिरोलीकडे विजांच्या गडगडाटासह मध्यम सरी बघायला मिळू शकते पुढील 24 तासामध्ये सकाळच्या वातावरणामध्ये. तर चंद्रपूर आणि यवतमाळकडे हलक्या मध्यम सरी, वर्धा जिल्ह्याकडे जोर वाढलेला आहे. अमरावती आणि अकोलाच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता पुढील 24 तासामध्ये सकाळच्या वातावरणामध्ये आहे. आणि सकाळच्या वातावरणामध्ये किनारपट्टीला देखील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. रायगड, नवी मुंबईकडे बघितलं तर या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. रायगड, नवी मुंबई, मुंबई, ठाणे तसेच या ठिकाणी पालघर या सर्व काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासामध्ये सकाळच्या वातावरणामध्ये आहे. आणि मित्रांनो, बाकी भागाकडे जर बघितलं तर बाकी भागाकडे दुपारनंतर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढतो. विजांचा गडगडाट, जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता देखील आहे. तर सुरुवातीला आपण बघणार आहोत किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पुढील 24 तासाचे वातावरण बघितले दुपारनंतरचे तर सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. रत्नागिरीकडे देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. राजापूरकडे मध्यम स्वरूपाचा, तर रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, संगमेश्वर तसंच बेलकर, साखरपास, देवरुख सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपाचा. माखजन, कोयना, पाटणकडे मध्यम सरींची शक्यता पुढील 24 तासामध्ये आहे. तसा हा जो काही परिसर आहे गुहागर, चिपळूण, खेड, दापोली या परिसरामध्ये सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर वाढतोय. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली, प्रतापगडकडे गोरेगाव, दिवेआगर, रोहा, लवासा सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मात्र सायंकाळच्या दरम्यान या सर्व काही परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त वाढतोय. रायगड जिल्ह्याच्या या भागामध्ये अलिबाग, चोंडी, पिजरी, पेण, खोपोली सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. तसेच या भागामध्ये सायंकाळच्या दरम्यान बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. दुपारच्या दरम्यान जोर जास्त राहील. नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर या ठिकाणी देखील पावसाचा जोर पुढील 24 तासामध्ये वाढतोय. पालघर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, विदर्भामध्ये जर बघितलं तर नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पुढील 24 तासामध्ये विजांचा कडकडाट, जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दुर्ली, सावनेर, परशिवनी, वाघोली, कामपट्टीच्या बऱ्याच भागामध्ये आहे. बोरी, कोकाटे, धोतीवाडा, कोंडाली, काटोल, नरखेड सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासामध्ये दुपारच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकते. भंडारा जिल्ह्याकडे देखील जबरदस्त जोरदार पाऊस सायंकाळच्या दरम्यान भंडारा जिल्ह्याच्या दक्षिणेला उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगा, वडियल अतिमुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. तसेच या ठिकाणी बघितलं तर भंडारा, वारती, चिखली, मौदा, धर्मपुरी, बार्शी, सोली, कांधारी, रामटेक सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता, विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस. आणि गोंदियाकडे जर बघितलं तर गोंदिया, राजेगाव, चांगझरी, तिरोरा, गोरेगाव, आमगाव, साखरीतोळा सर्वत्र विजांचा कडकडाट जोरदार पाऊस. साकोली देवरीकडे देखील मुसळधार पाऊस आणि गडचिरोलीकडे मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी विजांचा कडकडाट मध्यम सरी. मुरुमगाव, कापसीकडे जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. तर मूल चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड सर्वत्र हा जो काही परिसर आहे सर्वत्र या परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस शक्यता आहे. आणि पुढील 24 तासामध्ये म्हणजेच 1 ऑगस्ट रोजी गडचिरोली जिल्ह्याच्या काही भागामध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आरमोरी, चुरमोरा, नारोटी चौक तसेच धनोरा, मुरुमगाव, मालवेरा हा जो काही परिसर आहे या ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये आपल्याला दुपारच्या दरम्यान या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. चंद्रपूरकडे जर बघितलं तर चंद्रपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये राजुरा, चंद्रपूर, भद्रावती, चिमूर हा जो सर्व परिसर आहे सर्वत्र पावसाची शक्यता आहे. यवतमाळ जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपाचा आणि जोरदार पाऊस राहील. रुई, जवई, आर्णी, द्यानी, सकरी, दिग्रस, दरवा, नेर या परिसरामध्ये जोरदार पाऊस. यवतमाळ, जोधमोहा, कलाम तसेच बाबुळगाव, फलेगाव, नेर सर्वत्र या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. मात्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. आणि वर्धा डिस्ट्रिक्टकडे बघितलं पुढील 24 तासाच्या वातावरणामध्ये तर वर्धा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पुढील 24 तासामध्ये पावसाची शक्यता. उत्तर भागाकडे जोर जास्त राहील. देवळी, कोल्हापूर, वर्धा, सेलू, तुळजापूर सर्वत्र विजांचा कडकडाट मध्यम स्वरूपाचा. हिंगणघाट, वाडनेर, वाडके, पुणे मध्यम स्वरूपाचा, मात्र उत्तर भागाकडे जोर जास्त आहे. लाडगड, वाधोनार, वितळगाव, कारंजा मुसळधार पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये आहे. अमरावतीकडे अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव मध्यम सरींची शक्यता पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये. तसेच नांदगाव, मोझरी हा जो काही परिसर आहे, मोर्शी, वरुड, नरखेड सर्वत्र जोरदार पाऊस. अचलपूर, चिखलदरा हा जो सर्व परिसर आहे, अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, सालधारणी सर्वत्र विजांचा कडकडाट जोरदार पाऊस शक्यता. आणि अकोलाकडे अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा कडकडाट मध्यम स्वरूपाचा. पातूरकडे देखील मध्यम सरींची शक्यता पुढील 24 तासामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. तर वाशिम जिल्ह्यामध्ये उत्तर भागात जोर जास्त आहे. मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूर, कारंजा, खेडा विजांचा कडकडाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. रिसोड, लोणारकडे देखील मध्यम सरींची शक्यता आहे. आणि बुलढाणामध्ये लोणार, मेहकर, देऊळगाव राजा मध्यम सरी, मोहरा, चिखली, बुलढाणा, मोटाला, खामगाव, मलकापूर सर्वत्र या ठिकाणी विजांचा कडकडाट मध्यम सरी होण्याची शक्यता आहे. आणि सायंकाळच्या दरम्यान, रात्रीच्या दरम्यान बुलढाणा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढतोय. तसेच खानदेशामध्ये जर बघितलं पुढील 24 तासामध्ये जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा जोर आहे पुढील 24 तासामध्ये दुपारच्या वातावरणामध्ये. तर पुढील 24 तासामध्ये जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगरच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस. फैजपूर, पाली स्टेशन, जानोरी, यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे, जालोद, धरणगाव, एरंडोल सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे. धुळे जिल्ह्याकडे जर बघितलं तर धुळे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील आणि ढगाळ वातावरण असून दुपारच्या दरम्यान काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. धुळे, अंजनवारी, कापडणे या काही परिसरामध्ये.
मात्र चिंचवड, मसाले, दुसाने, साखरी या ठिकाणी हलक्या मध्यम सरी, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, नंदुरबारकडे जर बघितलं तर नंदुरबार जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी शक्यता, जोर थोडा कमी आहे. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, खनी, नावपूर, विसरवाडी जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. आणि नाशिककडे जर बघितलं तर सापुतारा, वणी हलक्या मध्यम सरी शक्यता पुढील 24 तासामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकत आहे. नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण जास्त प्रमाणामध्ये बघायला मिळू शकतं पुढील 24 तासामध्ये आणि वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल दुपारनंतरच्या काही भागामध्ये. सटाणा, देवळा, चांदवड, मालेगाव, मनमाड, येवला हलक्या मध्यम सरी, नाशिक, निफाड, सिन्नर हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतं. त्र्यंबक, इगतपुरीकडे जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतो पुढील 24 तासामध्ये. तर मित्रांनो, पावसाचा जोर या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील. ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा, देवगाव, मंजूर, निमगाव, सिन्नर, नागपूर, देवळाली, सिन्नर, वावी, मेरगाव सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता पुढील 24 तासामध्ये 1 ऑगस्ट रोजी आहे. अहिल्यादेवीनगरकडे मात्र जोर वाढलेला आहे. कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर मध्यम सरी, राहुरी, गोडेगाव, बगुर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर, काळा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तर मित्रांनो, या ठिकाणी पुणे जिल्ह्याकडे जर बघितलं तर पुणे जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. जुन्नर, मंचर, चाकण विजांचा गडगडाट, मध्यम स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी पुणे, खडकी, सुसगाव, पुनावली, आळंदी, वाघोली, लोणी, काळभोर, सासवड, धायरी, शिवापूर, सोनापूर सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. लोणंद, फलटण, बारामती हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. साताराकडे जोर वाढलेला आहे. मेदा, वसूर, पोट, सवरा, रशी, शिंगावाडी या काही परिसरामध्ये आणि कोरेगाव, रहिमतपूर, अंदा, वडूज, कठावणी, धाल, दैवडी, मोला, आदरकी, देवरा सर्वत्र या ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे पुढील 24 तासामध्ये. आणि सातारामध्ये या ठिकाणी सोलापूरकडे जर बघितलं तर इंदापूर, अकलूज, पिलीव जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पंढरपूर, माहुली, चिलगाव, सोलापूर, अक्कलकोट, सांगोले सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि सांगलीकडे जर बघितलं तर सांगली जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण असून बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सायंकाळच्या दरम्यान जोर थोडा कमी राहील, मात्र या ठिकाणी पावसाचा जोर दुपारच्या दरम्यान पुढील 24 तासामध्ये 1 ऑगस्टच्या दुपारच्या दरम्यान सांगली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता जास्त आहे. सांगली, कुरुंदवाड, कुडाची, अथणी हा जो काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता असून तासगाव, खुची, नागज, विटा, मायणी सर्वत्र या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. आणि कोल्हापूरकडे चिकोडी, निपाणी, संकेश्वर, गारगोटी सर्वत्र हलक्या मध्यम सरी, कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर सर्वत्र हलक्या मध्यम सरी, तसेच कोकण, मलकापूर, परोळा, संगोळी, स्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, बेत्री, राधानगरी, गगनबावडाच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आज दिवसभरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. मात्र छत्रपती संभाजीनगरमध्ये पुढील 24 तासामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर दुपारनंतर वाढत आहे. सिंद्रमडी, पिपरी, काचोड, पाचोड, निंबी, जळगाव, बिटकिन, ताकेपाल, पैठण, दहिगावणे, भक्तपूर, गंगापूर, वैजापूर, सर्वत्र या परिसरामध्ये पुढील 24 तासामध्ये दुपारच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त वाढत आहे. आणि छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागाकडे दौलताबाद, गुफाई, देवघाट, नूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव, फुलंब्री, रामगाव, पिशोर सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम सरी होण्याची शक्यता या ठिकाणी आहे. सेंद्रमणी, पिपरी, काचोड, पाचोड या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. जालनामध्ये उत्तर भागाकडे विजांचा गडगडाट राहील. तारगाव, पानवाडी, तानवडी, गोलापांगरी, अंबडीश्वरनगर सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम सरी शक्यता आहे. वडीगोद्री, रामसगाव, शेवता, मंगरुळ, मापूर, गेवराई, माजलगाव सर्वत्र या ठिकाणी बीड जिल्ह्याकडे पाऊस शक्यता आहे. कोकरमो, बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळ, धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासामध्ये म्हणजेच 1 ऑगस्ट रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. धाराशिवकडे जोर जास्त आहे. कळंब, सातारखेड, भूमी, येडशी पेठ, खामगाव, धाराशिव, बिलीम, तुळजापूर विजांचा कडकडाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला धाराशिवकडे बघायला मिळू शकते. लातूरमध्ये घाटेगाव, लातूर रोड हा जो काही परिसर आहे, लातूर तर बाडा, औसा, खिणतोड, शरणपाल, उदगीर विजांचा गडगडाट या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. रेणापूर, लातूर रोड या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी आंबेजोगाई, घाटनांदोरा, अहमदपूर, बर्दापूर सर्वत्र विजांचा कडकडाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. परळी, गंगाखेडकडे देखील जोर वाढलेला आहे आणि झरी, बोरी, जंतूर, सेलू, पाथरी मध्यम सरी शक्यता आहे. नांदेड वाघाळाकडे जर बघितलं पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये तर नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेटुंबरी सर्वत्र विजांचा कडकडाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा, किनोटी, चौदा बऱ्याच भागामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. विजांचा कडकडाट मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि हिंगोलीकडे जर बघितलं तर सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे हिंगोलीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला पुढील 24 तासामध्ये म्हणजेच 1 ऑगस्ट रोजी बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.